नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवरती. अतिशय महत्त्वाचा विषय शाळा गुणवत्ता व मूल्यांकन आश्वासन आराखडा. शाळेने यावरती आपले खाते कसे तयार करायचे याबाबतचा अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करीत आहे. सर्वप्रथम आपल्या गुगल क्रोमवरती आल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे M double A dot in dot com. या वेबसाईटवरती गेल्यानंतर पहिलीच वेबसाईट आलेली आहे State Council of Education Research and Training Maharashtra. यावर सर्च केल्यानंतर आपल्यापुढे असे पेज ओपन होईल. यानंतर या ठिकाणी आपणास काही टॅब दिसत आहेत, त्यातील SQAAF या टॅबवरती आपणास टच करायचं आहे. टच केल्यानंतर याप्रमाणे आपल्यापुढे एक विंडो ओपन होईल. यामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आश्वासन आराखडा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे व पुढे आपल्याला काही सब टॅब दिलेले आहेत. या ठिकाणी यावरती एक टॅब आहे SQAAF स्वयंमूल्यांकन लिंक ओपन, या टॅबवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यापुढे विंडो निवडल्या येईल, समोर येईल. या ठिकाणी आपल्याला भाषा देखील बदलता येईल. आपल्या मोबाईलच्या उजव्या साईडला वरती या भागात इंग्लिश या ठिकाणी हवी असेल तर इंग्लिश ही भाषा निवडा किंवा मराठी ही भाषा राहू द्या. या ठिकाणी दोन टॅब आहेत, खाते तयार करा आणि लॉग इन. सर्वप्रथम ही वेबसाईट नवीन असल्याने या ठिकाणी कोणाचेही खाते आत्ता तरी तयार नाही, त्यामुळे आपल्याला आता सध्या खाते तयार करून घ्यायचे आहे. खाते तयार करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ईमेल I D प्रविष्ट करायचा आहे. आपल्या शाळेला या संकेतस्थळासाठीचा पासवर्ड बनवायचा आहे व बनवलेल्या पासवर्डची पुष्टी करून घ्यायची आहे. चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप कृती करून पाहूया. याप्रमाणे आपल्या शाळेचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर खाते तयार करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जो ईमेल I D टाकला आहे त्या ईमेल I डीवरती आपणास एक मेल आलेला असेल, त्या ईमेल I डीला पुष्टी करा किंवा खात्री करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला ईमेल I D करते हे पाठवण्यात येईल.
याप्रमाणे आपल्या ईमेल I डीवरती एक मेल प्राप्त होईल. त्या लिंकला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची एक विंडो आपणापुढे ओपन होत आहे. सर्व मुख्याध्यापकांनी लक्षात ठेवायचं. यानंतर कंटिन्यू या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर साईड आपणाला पुन्हा त्याच साईडवरती आणून आता या ठिकाणी आपणास जो ईमेल I D आपण पहिल्यांदा टाकला आहे तो ईमेल I D टाकून घ्यायचा आहे आणि मुख्याध्यापक यांचा जो युडायस प्लसला नंबर आपला दिलेला आहे तोच नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. चला तर आपण करून पाहू. आपला युडायस क्रमांक आणि युडायस क्रमांकाला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्या शाळेची माहिती मिळवा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. ही शाळा आपली आहे का याची खात्री करून घ्यायची आहे आणि नंतर वरील तपशील माहिती बरोबर असल्याचे हे बटन आपल्याला या ठिकाणी आपली माहिती जर शाळेचे नाव, युडायस क्रमांक, जिल्हा, तालुका आणि केंद्र बरोबर असेल तर पुढील टॅबवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आताला आपल्याला पुढील घटक या ठिकाणी लक्षात येतील. पहा, या ठिकाणी आता पुन्हा शाळेचं नाव, शाळेची माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि पूर्ण सबमिशन आपल्या प्रतिसाद पूर्ण करा. आता या ठिकाणी जे शाळा गुणवत्ता व मूल्यांकन आश्वासन आराखडा आपल्याला भरायचा आहे त्याची विविध मानके या ठिकाणी दिलेली आहेत. या मानकांचा किंवा मुख्याध्यापकाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याबाबतचाही व्हिडिओ आपण या अगोदर बनवलेला आहे. ते व्हिडिओ पहा, त्या सूचना नीट वाचून घ्या आणि त्यानुसार या सब टॅब या सर्व मानकांची एक एकेची माहिती लगेच आपल्या चॅनलवरती आपण देणार आहोत. तरी तुर्तास एवढेच. यानंतरचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.